नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Kondhwa या ठिकाणी. जसं आपल्याला माहित आहे की Kondhwa या ठिकाणी खूप ट्रॅफिकची समस्या नागरिकांना सहन करावं लागतंय. या अनुषंगाने कोंढव्याचे जे समाजसेवी संस्था आणि पॉलिटिकल लीडर्स या ठिकाणी आलेले आहेत आणि पूर्ण प्रयत्न चालू आहे की काही ना काही करून इकडचा जो ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह व्हायला पाहिजे. तर या अनुषंगाने या ठिकाणी आपल्यासोबत काही मान्यवर आहेत आणि आज काय पाऊल उचललेला आहे या संदर्भात माहिती घेणार आहे.
नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी Chabil Patel, एक समाजसेवक. आज गेली 20 ते 25 वर्षापासून Kondhwa हा 40 मीटरचा असून तो सदर रोड वायडिंग करण्यासाठी मी अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब आले, त्यांचं welcome करतो कोंढव्यातर्फे आणि इथल्या नागरिकांचं मी अभिनंदन करतो की त्यांना 8 वाजता बोलवल्यापासून आतापर्यंत 2.5 ते 3 तास लोक ही थांबली आहेत आणि त्या अनुषंगाने मी यांचं स्वागत करतो. महत्वाचा मुद्दा आहे की आज या Kondhwa भागामध्ये 3-3 5-5 तास ट्रॅफिक जाम, लोक वैतागली आहेत, रडतायत. त्यासाठी ढाकणे साहेबांनी वेळ दिली. नारायण लोणकर यांचंही अभिनंदन करतो. नंदाताई लोणकर, शोएबभाई कादरी इद्रिस यांचे मुलगे शोएबभाई, जाहिदभाई, अब्दुलभाई बागवान उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, आमचे शाहिदभाई MIM चे, जितके नागरिक नगरवाला आलमगीर, आमचे जावेदभाई, कलीमभाई, मोहम्मदीन भाई हे जे उपस्थित झाले, समीर बागवान यांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.
पुण्यामध्ये एवढं ट्रॅफिक होतंय, प्रशासन लक्ष देत नाही, तर याच्यावर आपलं काय मत आहे?
प्रशासन लक्ष नहीं देता. जब डीपी प्लान पास हो चुका है तो उनको और कोथरूड के अंदर डीपी प्लान जो पास हुआ उस पर अमल बजावनी हो रही, लेकिन डीपी प्लान जो Kondhwa में जो पास हो गया है उस पर अमल बजावनी क्यों नहीं? और Kondhwa के अंदर एक ही जगह हमारे Chabil Patel जो रास्ता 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 चिल्ला रहे, रोज सोशल मीडिया पे डाल रहे, लेकिन यहाँ अमल बजावनी क्यों नहीं हो रही और वहां क्यों होती है? तो कमिश्नर साहब से हमने सवाल रखे, वो बोले शाम में 5 बजे भी आने वाला हूँ, बैठ के बात करेंगे.
जो अभी प्रॉब्लम चल रहा है तो इसके बारे में क्या बोलेंगे आप?
देखो, ये कई दिनों से हमारे Chabil Bhai पटेल है, बार बार पाठपुरावा करके आज अतिरिक्त आयुक्त इनको यहाँ पर बुलाए और यहाँ की पूरी पाहणी करने को लगाए और यहाँ की जो भी ट्रैफिक की समस्या है ये है सब हमने उनको बताया, हम हमारे यहाँ के सभी साथी लोगों ने. तो अभी आयुक्त साहब ने बोले हम जल्द से जल्द इस पे काम करेंगे.
नहीं, 2 मिनट बोलो. अरे नहीं, सदर आप बोलो.
आइए, आपका नाम बताइए.
हाफिज शोएब अंसारी. आज यहाँ पर रास्ते की अड़चन को लेकर जो समस्या लोगों का आ रही है, उस ताल्लुक से सह आयुक्त को यहाँ पर लेटर दिया गया. देखा जा रहा है कि Kondhwa में दिन ब दिन ट्रैफिक का मसला बढ़ता जा रहा है और एक शख्स Chabil Patel जो पिछले 3 साल से उस मुद्दे पर काम कर रहे हैं. हम ये समझते हैं कि ये पूरे Kondhwa इलाके का मसला है, जल्द से जल्द इसे हल करना चाहिए और इसके लिए आगे भी जब भी आवाज़ लगाई जाएगी, इसी तरीके से हमारे Kondhwa के लोग सभी जिम्मेदारान इस मुद्दे को लेकर आंदोलन करने के लिए, आवाज़ उठाने के लिए तैयार रहेंगे.
अजून आपल्यासोबत आलमगीर भाई आहेत आणि यांचा एक डीपी रोडचा एक जो आहे प्रश्न आहे. हा प्रश्न जर बघायला गेलं तर एवढा महत्वाचा नाही. नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी यांनी जर ठरवलं तर 2 दिवसात हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो. तरी सुद्धा हा प्रश्न जो आहे सॉल्व्ह होत नाही. तर तो प्रश्न काय आहे यांच्याकडून जाणून घेऊया.
हा प्रश्न डीपी रोड हा म्हणजे हा फक्त Kondhwaचा प्रश्न नाहीये. हा रस्ता म्हणजे शरीरातल्या रक्तवाहिनी सारखा आहे. एक रक्तवाहिनी जरी चोकअप झाली तर पूर्ण शरीरातील ब्लड प्रेशर वाढतो. त्याप्रमाणे ह्या डीपी रस्त्यावरून इतकी जे वाहनं येणारी जाणारी रहदारी आहे, या सर्व वाहनांचा हा प्रश्न आहे. या येथील जाणाऱ्या सर्व नागरिकांचा प्रश्न आहे. आणि जे डीपी फक्त कागदावरती अस्तित्वात आहेत, जे एका दिवसात चालू होऊ शकतात, अशा डीपी रस्त्यांना चालू करण्यामध्ये, त्यांना विकसित करून लवकरात लवकर हे करण्यामध्ये याची स्वाक्षरी अभियान मोहीम छबीलभाईंनी केली होती. आणि येथील जे मिसिंग लिंक म्हणून जे आता कॉर्पोरेशन डीपी रोडचे जे मिसिंग लिंकचं लिस्टमध्ये येथून उंडरीला कनेक्ट होणारी मिसिंग लिंक कनेक्ट केलेली आहे, जे शोभा कार्नेशनच्या बॅकसाइड पासून आणि HM royal समोरून येणारे जे तिथं चौक होत आहे, तर तो चौक झाल्यानंतर खाली उतरून शीतल पेट्रोल जे अतिरिक्त जी वाहतूक वाढते ती वाहतूक कमी होईल आणि त्यांना लोकांना पर्यायी मार्ग भेटेल की ज्यांना इथं येण्याची गरज नाहीये. इथं वास्तविक पाहता इथं उड्डाण पुलाची आवश्यकता आहे, जो उड्डाण पूल फकरील पासून ताला फॅक्टरी पर्यंत झाला पाहिजे, जेणेकरून येथील लोकांना त्या ज्या प्रवाशांना इथून ज्यांना जायची गरज नाही ते वरच्यावर उड्डाण पुलावरून जातील.
हा, आपका नंबर.
अस्सलाम वालेकुम, मैं शाहिद शेख, MIM president. अल्हम्दुलिल्लाह, काफ़ी सालों की मेहनत है. ऐसा अब लग रहा है लेटर देने के बाद और सर से बात करने के बाद, आयुक्त साहब से बात करने का ऐसा लग रहा है कि अब ये काम होगा. 120 फुट का रोड है, इंशाअल्लाह ये 120 फुट का रोड पूरा बहुत जल्द पूरा होगा और रोड खुला होगा. इंशाअल्लाह ट्रैफिक की समस्या भी कम होगी. अस्सलाम वालेकुम.
जसं आपण बघितलं की Kondhwaचे जे पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, सामाजिक संस्थेचे जे पदाधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे Chabil Patel भाई हे जवळपास 3 वर्षापासून ट्रॅफिक Kondhwaचे ट्रॅफिकचा जो मुद्दा आहे तो उचलून धरलेला आहे आणि कुठेतरी त्यांच्या प्रयत्नांना यश आल्यासारखं दिसतंय, कारण की पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री ढाकणे साहेब यांनी याची दखल घेतलेली आहे आणि आज 5 वाजता टाइम दिलेला आहे. 5 वाजता अजून ते येणार आहेत आणि याच्यावर काहीतरी एक पर्याय काढू असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण बघू की पुढे पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री ढाकणे साहेब याच्यावर काय कारवाई करतील आणि Kondhwa वासियांना काय दिलासा या ठिकाणी देण्यात येईल. मी Azhar Qadri, मी मराठी, पुणे.